हॅलो, 65 सालापासून.
काय किती वर्षांपासून येत आहे वारीत? हा, कसं येत आहे आता?
हा, आता 2 वर्ष झालं पाय पाय नाही येत, आता गाडी देतो 2 वर्षापासून.
पायी पायी वारी करताय? हा हा
अगोदर 13 नंबर दिंडी होती पंढरपूरचे शिरवळकर महाराज, गंगू काका शिरवळकर, रथाच्या पुढे 13 नंबर त्याच्यात होतो माझे.
हा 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 हा.
हा,
अच्छा, कसं वाटतंय, वारी बदलली आहे का काही आधीपेक्षा?
आता काय काय बदल, याच्यापेक्षा माणूस वाढले, उलट पब्लिक वाढले आता.
हा हा. काय फरक दिसतो?
वारकऱ्यांचा आनंद आहे असे.
काय सांगत होता मगाशी तुम्ही 12 तिकीट?
12 तिकिटाचं सांगत होतो, तुम्ही म्हणले कधीपासून येता, तेव्हा म्हणलं स्टेशनला उतारलो, रेल्वे स्टेशनला, त्या टायमाला बसला 12 लागत होतं आळंदीत जायला, तेव्हापासून वारी चालली बाई माझी.
हा हा हा. तेव्हापासून.
हो, आता तिकीट 35 रुपये ह्याच्याहून स्वारगेटहून.
आता किती तिकीट आहे मॅम स्वारगेटून?
हो, 35 रुपये घेतात आता.
हा. काय तुमचं नाव काय?
मी सोनेबापू शंकर गिरमकर, जिल्हा अहमदनगर, तालुका श्रीगोंदा.
हा. काय करता, कीर्तन करता?
नाही, हरिपाठ आणि काकडा करतो.
काकडा आरती कधीपासून कधीपर्यंत चालते काकडा आरती?
काकडा हा पहाटे 4 ते सकाळी 6 पर्यंत 2 तास.
हा, गावी करता?
हो,
गावी करता, गावाकडे करता का?
गावाकडे जातच ना मी, 6 वर्ष झालं गावाकडे जात नाही, 6 वर्ष.
हा, का बरं?
काय करायचे, कवर परपंच केलं ते काय संघ येत नाही.
हा
हे भगवंताचं चिंतन माझ्या हृदयात राहतंय असे.
हा. वारीमध्ये येऊन सगळं मिळतं.
हो, सगळं मिळतं. आणि हाव हाव करायचे नाही, चिंता नाही करायची, चिंतन करायचं.
हा. हम्म.
खायची चिंता करायची नाही, चिंतन करायचं असे.
हम्म. हम्म. काय नवीन?
नको खेद करू कोणत्या गोष्टीचा, पती लक्ष्मीचा जाणतशी.
हम्म.
खेद करायचं नाही खाण्याचं कशाचा, तो ठेवतो सगळं पाहिजे तसं, अशी बात.
हम्म. हम्म.
हा,
हम्म. काय नवीन पिढी आता वारीत येईल असं वाटतंय तुम्हाला गावाकडची?
वाटतंय, पण ते आता दुसरे ह्यांनी लय भुल्लेवाईन झाले, जे नको तेच खायचं, लाल झरत थोकायचं झाले ह्याच्यावर, फार बेकारी झाली.
हा. हा.
त्यांनी काय लय दिवस टिकणार आहेत का? असे व्यसन वाढलं.
व्यसन वाढलं.
मी लवंग सुपारी सुद्धा खात नाही. माहिती 83 चाललंय माझं आता, मला अजून वाचायला चष्मा लागत नाही.
हा. हा.
हा, आता गेले 2 वर्ष झाले मला ते चारचाकी गाडीने पायाला ठोस दिल्यामुळे मला काठी घ्यावा लागली, नाही तर काय ते आनंदात पारावर असं रडा येते आता.
हम्म. हम्म.
हो, काय करते अहो, किती सोहळा हा पुन्हा नाही ना, हा नाही सुना, हा सुख सोहळा स्वर्गी नाही.
काय वाटतं पालखीला बघून वारीच्या? हम्म. हम्म.
हो, स्वर्गात नाही आहे, हा इथंच आहे.
हम्म.
आलासी कोठून जा जाची न कोण्या ठाया, घरदार तुझे नाही अवघी लटकीच माया आहे असे.
हम्म. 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 आता राज्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये जातीय संघर्ष खूप दिसून येतोय आणि गावाकडे त्याचा परिणाम दिसतोय, त्याचे पडसाद उमटलेत.
हा हा हा,
काय वाटतं, गावाकडे जरा जाती जातीमध्ये भांडणं लागली आहेत?
नाही नाही, ते आता उगाच काय जे असं पेतड असते ती करणार भांडण, दुसरी करणार नाहीत असे.
हम्म, हम्म, हम्म,
मी आता एसटीत जातो, माझ्या शेजारी मुस्लिम समाजाचा माणूस आहे, मी टाळ वाजवी जातोय भजन करीत, तेव्हा असं म्हणलं नाही मला विक्षेप होतोय बाबा तुम्ही गप्प बसा म्हणून, ते सुद्धा डुलतोय, 10 रुपये चहा प्यायला काढून देतोय, म्हणजे त्याला काहीतरी हृदयात आनंद वाटल्याशिवाय देतो का तो? हा, मी गोकुळ वृंदावन मथुरा तिकडे फिरतो, माई हरिद्वार ऋषिकेश असे काही नाही.
मुसलमानांनी कुणी काय अजिबात जातीभेद नाही, काय नाही, आनंद आहे सगळा.
किती वर्षांपासून वारीत येत आहे?
6 वर्षापासून वारी करतो.
काय अनुभव आहे वारीचा?
वारी आता मजा वाटते, म्हणजे हे स्फुरण चढतं आणि प्रत्येक वेळेस येऊशी वाटतं.
कुठने आलात तुम्ही वारीत?
आम्ही आणि गावातून, जुन्नर तालुक्यातून आलो. हा.
किती वर्षांपासून? 6 वर्षांपासून.
6 वर्ष.
काही बदल दिसतोय सुरुवातीची वारी, आताची वारी?
हो, वारीत बदल येत आहे.
काय बदल वाटतो?
पहिली थोडी कमी माणसं होती, आता चिकार झाली, माणसात बदल झाला.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि पुण्यनगरीत अन्नदानाला फार कुठंच तोटा नाही,
हम्म.
त्यामुळं पुण्यनगरी एकदम फर्स्ट नंबर.
हम्म.
दोन्ही पालख्यांना एवढं पब्लिक सामावून घ्यायचं, झोपायची, ऊन वारा यांची.
हम्म. असं कोणी एक मॅनेजर नाहीये मॅनेजमेंट बघायला, तरी देखील ही गर्दी शिस्तप्रिय.
जो तो मॅनेजर शिस्तीत वागलं ना, जो तो मॅनेजर. आपण शिस्त पाळायची, ढकलायचं नाही, रांगेत शिरायचं नाही, व्यवस्थित
काय वाटतं, तुमच्यानंतर पुढची तरुण पिढी वगैरे वारी करेल का?
करायला पाहिजे बाबा, करायला पाहिजे. हे शिक्षणाने आणि पैशानी जरा घोटाळा केलाय. वशिलेबाजी, हा हे वशिलेबाजी अमुक तमुक काय खरं नाही.
शिक्षणाने घोटाळा केला.
90वाला घरी आहे ना, 60वाला नोकरीला आहे, काय त्याचा उपयोग आहे असं आहे.
आता बऱ्याच ठिकाणी महाराष्ट्रात असं चित्र दिसतंय की जातीय संघर्ष खूप वाढलाय, ग्रामीण भागात त्याचे पडसाद जास्त दिसतायत.
हो, थोडंफार आहे,
वारीमध्ये हीच वारकरी गुन्ह्या गोविंदाने एकत्र राहतात, कोणती जात कोणाला विचारत नाहीत, पण गावाकडे गेल्यावरती काही बदल दिसतो.
काहीच नाही, थोडाफार बदल दिसतो. हा या हे आता पुढाऱ्यांनी हे करायचं, पुढाऱ्यांनी म्हणजे हे जातीचा त्या जातीचा, जरांगे पाटलांची भूमिका आहे, तिकडे OBC Chhagan भुजबळांची भूमिका आहे.
कशामुळे होत असेल हे?
काय करायचं, काय
यांच्यामुळे भांडणं लागली असं वाटतं.
प्रश्नच नाही, नुकसान आहे तरुण पिढीचं. त्यामुळे सगळंच बंद करावं आणि कष्टाने खावा, कष्ट करून खावा.
काय वाटतं, संतांची शिकवण होती जात पात मानू नका, समानता असते, वारीतही ती दिसते, पण गावाकडे गेल्यावर चित्र बदलतं.
नाही, असं काय नाही. जो वारीवरून जातोय त्याला म्हणजे समानतेची भावना कशी आहे आणि आज 20 लाख लोक, 15 लाख लोक एवढी गर्दी असूनसुद्धा भांडण तंटा न करता एक महिनाभर चालून पंढरपूरला जातात. त्यामुळं या जेवढी लोकं आले त्यांच्यात समानतेची भावना तयार होते.
किती वर्षांपासून येता वारीत?
10 वर्षे झाली.
10 वर्ष झाली.
10 वर्षे.
काय वाटतं, कसा आहे अनुभव?
काय एकदम आनंद वाटतो, काय दुखत नाही, काय नाही, काय कोची होत नाही.
काय वय आहे तुमचं?
65.
65 आहे. कुठले तुम्ही?
मग सोलापूर जिल्हा, मोहोळ तालुका.
सोलापूर जिल्ह्यातले. तुम्ही एकटे येता कुटुंबात ना?
नाही, इथं गाववाले असतील ते जोडीदार.
बोलताय?
बोला बोला, कुठून आलात वारीत? बोला बोला.
तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर, राहणार इंचगाव. तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर, राहणार इंचगाव. शेतकरी संघटनेचे मी तिसऱ्या आघाडीचे. आता या सरकारला एक विचारायचं आहे की आमच्या जातीचा उल्लेख यांनी दाखवून देऊ नये आणि सर्व गोष्टी आम्हाला शेतकऱ्याला पहिलं अनुदान पाहिजे आणि शेतकऱ्याला लाईटीचा विषय नसतो, टायमिंगला लाईट नसते, कुठलीही संघर्ष शेतकऱ्याला मिळू शकत नाही. या शेतकऱ्यासाठी या शासनानं जरूर निर्णय घ्यावा आणि माझं म्हणणं आहे लवकरात लवकर पाकिट मुख्यमंत्री महोदयने पाठवावं. आणि दुसरी गोष्ट, आम्हाला शासनाचं रेशन टायमाची टायमाला मिळू शकत नाही काय काय गावाला. आणि दुसरी गोष्ट, शेतूमध्ये गेल्यानंतर कामकाज करत नाही ते पुऱ्या महाराष्ट्रात. आणि पाचवी गोष्ट, ही आमचं काम नाही, जरा नंतर करू या अधिकाऱ्यांची गोष्टी. मग आम्ही बोलायचं, आम्ही 30-40 किलोमीटर शेतकऱ्याच्या लोकांनी जायचं, येऊ नंतर म्हणल्यानंतर तिकटाला पैसे कुठून आणायचं म्हणल्यावर म्हणायचं आम्ही रजा टाकली, ही केली. पुन्हा पाचवी गोष्ट, शेतकऱ्याचं अनुदान असलेलं ही लवकर डरा पाठवत नाही ती. आणि सातवी गोष्ट, महिलांना अनुदान शासनाचा आलेला असताना याला डरा पाठवत नाही मुख्यमंत्री महोदय. सातवी गोष्ट, लवकरात लवकर आमचा विचार करावा, नाही तर आम्ही उपोषण केल्याशिवाय शेतकरी संघटनेचे भैया देशमुख, उज्ज्वल निकम साहेबांना सांगतो, तुम्ही कोर्टाचा हाय न्यायालयामधलं तुम्ही एक कार्य करताय, आमच्या जनतेसाठी लवकरात लवकर कामं करावं. आणि आम्ही आजचा निर्णय आमचा बांधवाचा, वारकऱ्यांचा, आमचं अनुदान तिजोरीतनं सर्व दिंड्यांना पहिलं पाठवावं लागेल. आज खर्च
केली ना आता, आता दिंड्यांसाठी अनुदान घोषित केलं.
नाही आतापर्यंत
20,000 दिंडीला, प्रत्येकी एका दिंडीला 20,000 मिळणार अशी घोषणा केली अजित पवारांनी.
केली, पर त्यांनी मला काय मान्य वाटणार नाही,
20,000 पुरतील का एका दिंडीला?
नाही पुरणार.
माझं म्हणणं 50,000च्या पुढून एका दिंडीला पाहिजे खर्च.
बर.
आणि दुसरी गोष्ट, वारकरी या पुणे जिल्ह्यात संडासची वेळेला सोय करत नाही शासन.
हा का? सोय नाही,
सोय नाही, संडासची सोय नाही ना.
कुठे कुठे जाता मग आता?
अहो बाहेर जायला लागतं. आज रस्त्यात लोक बसून देत नाही. इथं जागा जिथं भेटेन तिथं करायची आणि लोक काय पण बोलतात ना आम्हाला. मग ही संडासची सोय झालीच पाहिजे ना. संडासची सोय नाही झाली आम्ही
कुठे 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 आलाय प्रॉब्लेम, कुठे समस्या आली?
अहो आम्हाला आता काळ भरलुनी मध्ये तिथं पण जागा नाही. परत पाठीमाग आम्ही हडपसर याला देहूमध्ये निघतो, तिथं पण सुविधा नाही आम्हाला. परत अगं यवतामध्ये जातो, तिथं पण सुविधा नाही. मग आम्हाला सगळीकडेच अशी सुविधा नाही. परत वरवंडमध्ये जातो, तिथं पण सुविधा नाही. मग ही सुविधा पाहिजे ना सरकारकडून आम्हाला.
बरोबर आहे.
आम्ही असं उघड्यावर बसणार का?
हो, पुरुष कुठेही जाऊ शकतात, महिला.
पुरुष कुठं, महिला कुठं जाणार आहेत? मग महिलांसाठी काहीतरी तुम्ही केलंच पाहिजे ना. मग ही सुविधा करून द्या ना आम्हाला सरकारकडून.
नांदेड जिल्हा, साहेबराव पाटील पुयेट, दत्तराम पुयेट, हे आम्ही नांदेड जिल्ह्याहून येतो वारीला पंढरीच्या. हे आळंदीहून देऊन तुकाराम महाराजाचे कीर्तन ऐकून आम्ही निघतो. आपल्या घरी काही नसता आपल्याला 4 एकर वावर घेण्यात आलं आणि या वारी सेटर आपला आनंद वाटतो आणि आनंदाचा दिवस आहे आणि आमचे मुलं वारी करू शकतो.